सर्वेअर आहे, सर्वेअर आहे.
नाही ना, दाखवा काय समजतो तो. अय्याज शेख नावाचा साहेब सर्वेअर आहे, एवढी मस्ती करतो, एवढे पैसे खातो. तुमच्या पर्यावरण एक सर्कल आहे राजन गवस, मग आहे का इथे महसूलमध्ये? नाही ना, असू दे साहेब. यांच्या सगळ्या व्यवहारांची चौकशी करा, संपत्तीची चौकशी करा. सर्वसामान्यांना साहेब सातबारा मिळत नाही, रेशन कार्ड मिळत नाही, या धनधान्यांना परप्रांतीयांना ताबडतोब न्याय मिळतो. हे प्रकरण साहेब ना sindhudurg आच्या भूमी सगळ्या विभागाला काळीमा फासणार आहे. याची चर्चा ना चांगली नाहीये. मी तर म्हणतो या दहा वर्षातले मला इतके खरेदी विक्रीचे व्यवहार द्या, मला समजू दे काय झालंय ते, द्या मला फेरफार. असे जर मोजणी करायला जातील तर कोणाच्या बापाची जमीन कोणाच्या बापाच्या नावावर करतील? काय चाललंय का? मला तर माझं तर म्हणणं आहे साहेब, श्वेत श्वेतपत्रिका काढा. या जिल्ह्यातल्या खरेदी विक्री व्यवहाराचा या जिल्हावासियांना कळू दे, या तालुक्यामध्ये आम्ही काय किती जमिनीचे मालक आहोत, की झालो भिकारी, की गेलो झाले उपरो, की झालो आम्ही बेदखल, कळू दे आम्हाला. एक श्वेतपत्रिका काढा साहेब. आमचा साहेब तुम्ही ना म्हणजे काय म्हणतो संताप झालेला आहे, संताप. न्याय मागायचा कोणाकडे? तुम्ही सरकारी कर्मचारी, तुम्ही न्याय देणार, तुम्ही देत नाही न्याय, तुम्हीच कोर्टात पाठवता, तुम्हीच उलट करता आणि जा कोर्टात, त्यांनी पोलिसांचं बळ, आम्हाला नोटीस. अरे आम्ही जिल्हावासी आहे, आम्ही भूमिपुत्र, आणि ओरिजिनल वाल्याला संरक्षण. आता पोलीस तिथे आहे, कसलं काय काय कारभार, काय हत्या आहे चालू काय ओरिजिनचे, मला विचारायचं आहे. तो बाहेरचा माणूस त्रयस्थ, ज्याला अधिकार नाही, त्याच्याकडे आहे का कोर्टाचे अधिकार आहेत का? वाटप झालेलं दाखवा. त्यांनी कसा काय दावा घेतला, कसे काय बोर्ड लावले, सांगा ना साहेब. एका तरी प्रश्नाचं माझ्या उत्तर द्या, योग्य उत्तर द्या. मात्र काहीतरी मी तुम्ही याला जबाबदार नाही, मी परत सांगतो, पण ही जबाबदारी चुकीच्या पद्धतीने तुम्ही अंगावर घ्याल तर तुम्ही नाव बदनाम व्हाल याच्यामध्ये. हा कारभार गेल्या सतरा महिन्यातला आहे, दोन हजार चौदा सोळा पासून तो दोन हजार चोवीस पर्यंत आहे. मी याच्यामध्ये सासोली ग्रामस्थांबरोबर दर दिवशी अभ्यास करतो आणि दर दिवशी हे मांडतोय. माझ्या म्हणून म्हणून मी मला मला जे दुखतंय ना साहेब, ते इथं दुखतंय. माझं म्हणणं आहे हे थांबवा. माझा जिल्हा तुम्ही असा नको लिलाव करू, असा विक्री करू नको जिल्ह्याची. माझ्या माझ्या शेतकऱ्याच्या जमिनी शेतकऱ्याच्या ताब्यात राहू दे. आणि बरं ठीक आहे, तुम्ही विकास करता, विरोध नाही, तुम्ही घ्या, तुम्ही डेव्हलप करा, पण तुम्ही दीड लाख रुपयाला एकर घेणार आणि तीच जमीन फॉरेनमध्ये दुबईमध्ये जाणार आणि दोन आणि चार कोटीला विकणार.
अरे द्या ना पन्नास लाख रुपये माझ्या शेतकऱ्याला एकरी. तुम्हाला जर दोन कोटी मिळतात, पाच कोटी मिळतात तर ते करता का तुम्ही? ते नाही. म्हणजे इकडे त्यांना लुटायचं शेतकऱ्यांना, त्यांची फसवणूक करायची आणि परत जे गुंतवणूकदार जे येतात ना त्यांना पण लुटायचं. ते उद्या उद्या साहेब कोण येणार नाही माझ्या जिल्ह्यात. अशी जर फसवणूक झाली त्या गुंतवणूकदारांची, ते गुंतवणूकदार सुद्धा येणार नाही. कशाला येतील? जर असा सगळा काळा काळा कारभार असेल, गोडबंगाल असेल आणि जर लोकांनी आपले पैसे घातले असतील आणि खरे मालक जर हे असतील आणि ते कंपनी मालकच नसेल तर त्यांचा बिचारांचा पैसा साहेब गेला ना वाया गुंतवणूकदाराचा. सांगा मला काय परिस्थिती आजची सांगा. आम्ही काय म्हणतो साहेब, तुम्ही घ्या विकत, ज्या विकत घेतला त्याच्यामध्ये तुम्ही डेव्हलप करा, ती कुठची ती ठरवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही गुन्हा गोविंदांना आमचा काय विरोध नाही. पण साडेतीनशे एकर घेऊन जर साडेबाराशे एकर मध्ये मस्ती कराल आणि माझ्या गावकऱ्यांना जर तिथं जायला अडवाल तर आम्ही काही ऐकून घेणार नाही. उद्या मी सांगतो मोर्चा इथपर्यंत आणला, हे लोकशाही मार्गाने आणलं आणि दोन तीन महिने थांबा, सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन त्या प्रॉपर्टीमध्ये राहू, एवढं लक्षात ठेवा, सोडणार नाही. झाला गुन्हे काय ते, कारण आम्ही आम्ही याच्यामध्ये लोकशाही मार्गाने तुमचं ऐकतोय म्हणून आहे, पण सतरा महिने झाले साहेब, आमच्या सुद्धा एक सहनशीलता, एक मर्यादा आहे. किती मर्यादा आहे एखाद्या माणसाला किती त्रास द्यायचा त्याला पण काहीतरी आहे. एकदा जर तुम्ही बघा, मांजरीण सुद्धा वाघिणीचं रूप घेतं, कधीतरी रूम मध्ये एका घाला आणि त्या मांजरीणीबरोबर चला करा विरोध, बघा तिच्यामध्ये काय ताकद येते ते तुम्हाला कळेल. साहेब असं करू नका. ही काय म्हणतात तळतळाट आहे जनतेची, पाप लागेल पाप, म्हणजे कुटुंबाची ना सगळी वा वाताहत होऊन जाईल, कळणार पण नाही. असं नका लुटू लोकांना, ही वाताहत होऊन जाईल, वाताहत समजणार पण नाही. परमेश्वर हा न्याय करायला न्याय आहे तिथे. किती भ्रष्टाचार करावा, कुठे पैसा खावा, शिवाजीच्या पुतळ्यात सुद्धा पैसे, म्हणजे असं जर झालं तर साहेब काय राहील सांग? ही पद्धत आहे काय कामाची साहेब? साहेब वाईट वाटतं साहेब, म्हणजे आम्ही लोकसेवक आहोत किंवा समाज प्रतिनिधी आहोत ना, याच्या वेदना होतात.